To the point special partner Saijivan naturally cold pressed cooking oil reduces oil use by fifty percent.
नमस्कार, आपण पाहताय Zee चोवीस तास. मी Kamlesh Sutar. टू the पॉईंटच्या एका विशेष भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज विशेष पाहुणे आहेत आणि आजचा एपिसोड आम्ही नेहमीसारख्या स्टुडिओत नाही, तर आज थेट नवी दिल्ली इथे आम्ही हा भाग शूट करतो आहे आणि कारण पाहुणे तेवढे खास आहेत. आज टू the पॉईंटमध्ये आपल्यासोबत असणार आहेत सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त सरन्यायाधीश भूषण गवईजी. खूप खूप स्वागत आहे सर.
नमस्कार.
खूप धन्यवाद तुम्हाला आधीच की तुम्ही आम्हाला हा वेळ दिलात, कारण माझ्या मते निवृत्तीनंतरचा कुठल्याही मराठी वृत्तवाहिनीसाठी हा तुमचा पहिला असा डिटेल्ड इंटरव्ह्यू असेल आणि काळ मिळाला असं बघू शकतो आपण. फार तसा मिळत नाही, पण तरीही वाटतं असं तुम्हाला की अजून थोडा जास्त वेळ मिळायला हवा होता?
नाही, मला माहीत होतं की मला कार्यकाळ किती वेळेचा आहे.
हां,
ज्यावेळेला तुम्ही अपॉइंट होता सुप्रीम कोर्टात त्याच वेळेला माहीत असते की तुम्ही चीफ जस्टिस होणार की नाही होणार आणि जर झाले तर किती काळ मिळणार आहे. तर ते लक्षात ठेवूनच मी माझा रोडमॅप अगोदरच बनवून तयार ठेवला होता आणि मी जे जे अगोदर ठरवलं होतं ते मला या कालखंडात पूर्ण करता आलं, त्याच्यामुळे याचा मला पूर्ण समाधान आहे.
पण काय वाटतं असं मागे वळून बघताना की तसा कुठल्याही लीगल फ्रेटर्निटीमध्ये असणाऱ्या व्यक्तीसाठी हे खूप मोठं अचिव्हमेंट असतं. विशेष करून तुम्ही ज्या प्रकारे तुमचा सगळा प्रवास राहिलेला आहे हे बघताना तुम्हाला इथे मागे वळून बघताना काय वाटतं की आपण सुप्रीम कोर्टाच्या सर्वोच्च न्यायाधीशपदी तर आपण बसलो होतो, सरन्यायाधीशपदी, या गोष्टी व्हायला हव्या होत्या किंवा या गोष्टी राहून गेल्या असं काय वाटतं? कुठली
नाही नाही मी आता सांगितलं की मी मला जे जे करायचं होतं ते मी अगोदर ठरवलेलं होतं, त्यामुळे तसं वाटायचा काही प्रश्न नाही.
समाधानी आहात पण सं संपूर्णपणे?
पूर्णपणे पूर्णपणे.
कुठलं असं वाटतं तुम्हाला की तुमच्या कारकिर्दीमधल्या अशी, म्हणजे तशा सगळ्याच तुमच्या तुमच्या कारकिर्दीमध्ये खूप महत्त्वाचे रुलिंग्स खरं तर आले, चर्चाही खूप झाली आणि काही गोष्टींचे विवादही आपल्याला बघायला मिळाले, पण तुमच्या लेखी एक असं तुम्ही पॉईंट आउट करू शकता की हे जजमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचं वाटतं असं मला वाटतं?
नाही, पूर्ण माझ्या जवळपास सहा साडेसहा वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक जे जजमेंट आहेत त्याबद्दल उल्लेख करता येईल. मी नेहमीच बाबासाहेबांचे जे सामाजिक आणि आर्थिक समानतेचे आणि सामाजिक आणि आर्थिक न्यायाचे जे विचार आहेत त्याला धरून न्यायदानात कार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे अनेक असे जजमेंट्स आहेत की ज्याच्यामधून सोशल जस्टिस, इकॉनॉमिक जस्टिस आपण त्या दृ त्या दृष्टीनं न्यायदान करता आलं. एक डिमॉलिशनबद्दलचा जो बुलडोजर जस्टिसबद्दलचं जजमेंट आहे, जेणेकरून लोकांचे घरं वाचवता येतील या दृष्टीनं निर्देश देण्यात आले. त्याचप्रमाणे सब क्लासिफिकेशन हे क्रीमी लेअरचं जे माझं जजमेंट आहे त्याबद्दलही मी अत्यंत समाधानी आहे. आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट याचा समतोल राखून कसं एकीकडे पर्यावरणाचं संरक्षण करता येईल, वनांचं संरक्षण करता येईल, वाईल्ड लाईफचं संरक्षण करता येईल, त्याचप्रमाणे देशामध्ये डेव्हलपमेंटसुद्धा करता येईल, या बाबतीतही जवळपास मी अठरावी जजमेंट दिलेले आहेत. आणि त्यामुळे त्याचप्रमाणे ज्युडिशियल रिफॉर्म्सच्या बाबतीत माझ्या ज्यावेळेला चीफ जस्टिस ऑफ इंडियाच्या सहा महिन्याच्या कालखंडात अनेक असे जजमेंट दिले आहेत की ज्याद्वारे ज्युडिशरीमध्ये एक आमूलाग्र असे रिफॉर्म्स होतील आणि त्याचे जे इफेक्ट्स आहेत ते काही काळानंतर सगळ्यांना लक्षात येतीलच.
सर, बाकी तुम्ही म्हणजे इतर जजमेंटचे तुम्ही सांगितलं, म्हणजे एन्व्हायरमेंटबद्दल असेल, इतर असेल, पण त्याच्याही पलीकडे दोन तुम्ही महत्त्वाच्या जजमेंटची इथे चर्चा केली. त्याच्या पलीकडे बऱ्याच गोष्टी ज्याच्यावरती खरं तर चर्चा झाली. सगळ्यात महत्त्वाचा ज्याची सर्वाधिक चर्चा देशपातळीवरती झाली त्याच्याकडे सगळ्यात पहिले मी लक्ष वेधू इच्छितो आपलं, तो म्हणजे सब क्लासिफिकेशन ऑफ रिझर्वेशन्स आहेत तुम्ही जो केला S C S T sub classification, त्याच्याबद्दल प्रचंड तुमच्यावरती एका काळी टीकाही झाली आणि तुमच्या भूमिकेवरती प्रश्न चिन्ह उपस्थित करण्यात आलं. स्पेशली because you know तुम्ही ज्या समुदायातनं येतात किंवा तुमच्या वडिलांनी ज्या समुदायाचं नेतृत्व राजकीयदृष्ट्या केलं तिथूनच तुम्हाला फार टीकेचा सामना करावा लागला.
भर भरपूर टीका झाली आणि मी नेहमीच समजत आलो आहे की जजेस should decide the matters on the basis of constitution and the laws. कोणाला निकाल तुमचा आवडेल किंवा ना नाव आवडणार नाही हा क्रायटेरिया राहू शकत नाही. तर भारतीय राज्यघटनेनुसार जे कायदे आहेत त्या कायद्यानुसार आपल्याला आपले निवाडे द्यायचे असतात. आरक्षणाचा जो हा मूळ ढाचा आहे तो आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये आर्टिकल चौदा, पंधरा आणि सोळा ह्या ज्या ट्रिनिटी आहेत त्यावरती आधारित आहे. आपल्याला माहीतच आहे की आर्टिकल सिक्स्टीन फोरद्वारे एक स्पेशल प्रोव्हिजन्स बॅकवर्ड क्लासेससाठी करण्यात यावी अशी धारणा आहे. आणि एकोणीसशे त्र्याहत्तरपर्यंत सुप्रीम कोर्टाचा असा व्ह्यू होता की Article sixteen four is by an exception to Article sixteen. एक शासनाला शासनावरती बंधन नाही आहे की Reservation करण्यात यावं, पण शासनाला जर वाटेल तर they can make a special provision by giving go by to the equality clause under Article fourteen, fifteen and sixteen. परंतु एन एम थॉमसचा एकोणीसशे त्र्याहत्तरचा जो निकाल आहे सात जजेसचा, त्यानंतर याचा पूर्ण धारणा बदलली आणि सुप्रीम कोर्टाने म्हटलं त्याच्यामध्ये की Article sixteen four is not an exception but an emphatic way of stating stating what is already there in Article fourteen and sixteen.
सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं आहे की समानतेचं जे तत्त्व आहे, तर समानता म्हणजे जे समान आहेत त्यांना समान न्याय, समान ट्रीटमेंट, आणि जे असमान आहेत त्यांना असमान treatment. Unequal treatment to unequals will only lead to equality. जर समजा सगळ्यांना एकाच मापदंड दिला तर अजून असमानता वाढेल. जो ऑलरेडी दहा मैल मागे आहे त्याला आणि जो दहा मैल पुढे आहे एकच ट्रीटमेंट दिली तर, म्हणून जो दहा मैल मागे आहे त्याला पुढे येण्याकरता एक बायसायकल देऊन तो समोर आला पाहिजे आणि त्यानंतर मग त्या दो दोघांमध्ये there be given a treat equal treatment. परंतु आम्ही ज्यावेळेला ती केस ऐकली त्यावेळेला असं लक्षात आलं की अनेक राज्यांमध्ये या शेड्यूल कास्टच्या ज्या लिस्टप्रमाणे समजा पन्नास जाती आहेत, साठ जाती आहेत, तर त्यातल्या विशिष्ट जातीच फक्त Reservation चा बेनिफिट त्यांना मिळत होता. आणि त्या the result was that की जे लोक ऑलरेडी मागे राहिलेले आहेत ते मागेच राहिले आणि ज्यांना बेनिफिट मिळत आला ते अजून त्यांच्या जनरेशन्स आफ्टर जनरेशन बेनिफिट घेत आहेत. तर म्हणून जर स्पेशल ट्रीटमेंट जर शासन त्यांच्यासाठी जर करणार असेल की जे अ- अजून मागासलेले आहेत व रिलेटिव्हली मोर बॅकवर्ड, तर then it is inbuilt in Article fourteen. आणि आम्ही त्यात हेही म्हटलं की असं जर करायचं असेल तर the government will have to collect an empirical data. जोपर्यंत डाटा नाही की ज्या लोकांना स्पेशल ट्रीटमेंट द्यायची आहे ते अधिक मागासलेले आहेत, अधिक बॅकवर्ड आहेत, असा जर डाटा असेल तरच फक्त ही स्पेशल ट्रीटमेंट त्यांच्यासाठी किंवा म्हणजे sub classification within the classification and a special treatment to the more disadvantaged would be permissible.
पण सब क्लासिफिकेशनबद्दल अनेकांनी तक्रारी तिथं, म्हणजे त्याच्यात पॉलिटिकल रिॲक्शन्स खूप आलेत, विशेष करून महाराष्ट्रातनं काही राजकीय पक्षांकडनं, विशेष करून वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर, त्यांनी तर वारंवार त्याच्या तुमच्याबद्दल प्रचंड टीका त्याच्यावरती केली. I don't want you to comment politically on that, म्हणजे त्याच्यात तुमची राजकीय प्रतिक्रिया नको आहे. पण त्यांचं म्हणणं आहे की ही कुठेतरी त्यांनी थेट काही ठिकाणी असं सूचित केलं की ही आंबेडकरी विचारांचीच प्रतारणा आहे, सब क्लासिफिकेशन वगैरे, अशा प्रकारे त्यांना क्रिटिसाइज करण्यात आलं.
काय मी कोणाचं नाव घेऊ शकत नाही, इच्छित नाही.
जी
हो. आंबेडकरी विचारांची प्रतारणा आहे हे अतिशय चुकीचं आहे. आम्ही जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय हा भारतीय राज्यघटनेला अनुसरून आहे, जी भारतीय राज्यघटनाच्या निर्मितीमध्ये सर्वात महत्त्वाचं योगदान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे.
जी
कुणी टीका करण्याच्या अगोदर कमीत कमी एक अपेक्षा असते की ते जजमेंट वाचावं आणि त्या जजमेंटमध्ये मी एकदा नाही तर अनेकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख केला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे Reservation च्या प्रती काय त्यांचे विचार आहेत, कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीमधले डिबेट्स, त्याचा आधार घेऊनच जजमेंट दिलेला आहे.
कारण एकीकडे तुम्ही सब क्लासिफिकेशनबद्दल बोलतात सर, आणि दुसरीकडे तुम्ही जी भूमिका मांडली रिसेंटली आणि मागेसुद्धा की एस सी एस टी आरक्षणामध्ये सुद्धा क्रिमिलेअरची मर्यादा फिक्स करावी. अनेकांना असं वाटतं की पुन्हा हे सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून जे आरक्षण दिलं गेलं आहे त्याला कुठेतरी पुन्हा ही छेद देणारी आहे. आणि तुम्ही म्हणतायत की काही लोकांनी आता स्वतःहून व्हॉलंटरीली आरक्षण गिव्हअप करावं, तर अजून ती समानता आली आहे का वगैरे, की याच्याही चर्चा तिथे सुरू होते. पण सगळ्यात पहिले तुमची भूमिका याच्या मागची कशी तुम्ही इलॅबोरेट कराल?
नाही नाही हे ही नंतरची भूमिका नाही, त्याच जजमेंटमध्ये मी म्हटलेलं आहे की त्या जजमेंटमध्ये माझा एक शेवटचा, त्या judgment is divided into various chapters आणि शेवटचा जो चॅप्टर आहे त्याच्यामध्ये मी एक वे फॉरवर्ड म्हटलेला आहे.
जी
त्यात मी उदाहरण दिलं की एक उच्च अधिकारी, मग I A S असो, I P S असो, तो त्याची मुलं चांगल्या शाळेत शिकतील. सुद्धा जर तो मुंबईला जर if you station at Mumbai, Saint कॅथेड्रलमध्ये किंवा कॅ कॅम्पियनमध्ये शिकतील, त्यांना ट्युशन्सच्या सुविधा मिळतात, फॅसिलिटीज मिळतात. तर जो एका खेड्यातला शेतमजुराचा मुलगा आहे शेड्यूल कास्टचा, तो ग्रामपंचायत शाळेत शिकतो. अनेक वेळेला समजा शाळा झाल्यानंतर त्याला शेतात मजुरी करता जा जावं लागत असेल, तर या दोघांना जर तुम्ही एकाच पेडस्टलवरती ठेवलं तर whether it would amount to equality. माझंही उदाहरण दिलं मी की जर समजा माझ्या मुलाला जो चांगल्या शाळेमध्ये त्याला शिक्षण मिळू शकतं, तर whether he can be whether a small boy, whether a boy from an agricultural labourer of an agricultural labourer studying in a gram panchayat school, can they be given equal treatment? आणि या सत्य आहे की आज आपण बघतो की विशिष्ट फॅमिली यांनी पहिल्या जनरेशनमध्ये Reservation घेतले, दुसऱ्या जनरेशनमध्ये Reservation घेतले, तिसऱ्या जनरेशनमध्ये Reservation घेतले. It would amount to creating a class among the class. आणि मी हे पहिल्यांदा मी नाही म्हटलेलं आहे, हे कृष्णा अय्यर साहेबांनी त्यांचं जे अगोदरचं जजमेंट होतं एन एम शो शोषित कर्मचारी संघ, त्या त्यानंतर वसंत कुमारमध्ये जस्टिस व्यंकटरामय्या होते, त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर जे दोन कॉन्स्टिट्यूशन बेंच जजमेंट आहेत, जर् जर्नेल सिंगचा आणि नागराजचा, त्यामध्ये हा मुद्दा म्हटलेला आहे की जे लोक पुढे गेलेले आहेत त्यांना रिझर्वेशनची आवश्यकता खरोखर आहे की नाही, आणि जर ते जर Reservation घेत असेल तर then are we not eating upon the right of the person who really needs it, who is at the bottom.
Sir, sorry to differ, पण तुम्ही असं इथे हा जो तुम्ही मुद्दा म्हणतात हा एखाद्याच्या आर्थिक उत्कर्षाबाबतचा, एखादी व्यक्ती आर्थिक त्याचा उत्कर्ष झाला, आर्थिक परिस्थिती सुधारली म्हणून त्याने आकर आरक्षण नाकारावं, ही कॉन्सेप्ट किती पटणारी? म्हणजे आरक्षण हे तुम्हाला जो जो तुमच्या नशिबी येणारा एखाद्या व्यक्तीच्या because he hails from a community, ते एका विशिष्ट समुदायातून येतं म्हणून जो भेदभाव होतो, जाती आधारित जो भेदभाव आहे तो कदाचित बऱ्याच लोकांना उच्च पदावरती बसल्यावर सुद्धा सहनच करावा लागतो. त्यामुळे तिथे आर्थिक निकषांवरती हा भेदभाव होत नाही, कोण किती गरीब आहे किंवा श्रीमंत आहे किंवा कुठे पुढे निघून गेला. मुळातून एखादी व्यक्ती एखाद्या समुदायातून येते. आजही आपण बघतो की कशा प्रकारे एखाद्या व्यक्तीला टार्गेटेड, ती किती उच्च पदावरती असो, फक्त एका जातीतून येते, एका समुदायातून येते, म्हणून त्यांना बऱ्याचदा त्या भेदभावाचा सामना करावा लागतो. म्हणून आरक्षणाचा या मुद्द्यावरती अनेक जण टीका करतात.
नाही नाही बरोबर आहे की जे शेड्यूल कास्टचं आरक्षण आहे ते ज्या लोकांना पिढ्यानं पिढ्या मेन स्ट्रीमपासून दूर राहावं लागलं, ज्यांना सप्रेस करण्यात आलं, ज्यांच्यावरती अतिशय बाबासाहेबांनी मी माझ्या जजमेंटमध्ये बाबासाहेबांनी जो साक्ष दिली होती साऊथ बारो कमिशन किंवा सायमन कमिशन किंवा गोलमेज कमिशन, त्यामध्येही त्याचा मी उल्लेख केलेला आहे की हे जे शेड्यूल कास्टचं आरक्षण आहे ते सामाजिक विसंगतीवरती, सामाजिक अन्यायावरती बे बेस झालेला आहे.
जी.
परंतु आज आपल्या राज्यघटनेला आपण स्वीकारून शहात्तर वर्ष झालेलं आहेत, तर शहात्तर वर्षात शेड्यूल कास्टमधले जे पुढे गेले.